अलिबाग नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना युतीकडून आज नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केला. युतीकडून भाजपच्या तनुजा पेरेकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलाय, तर नगरसेवक पदासाठी अशरफ घट्टे आदीसह अन्य उमेदवारांनी आपल्या अर्जाची नोंदणी केली. नामांकन प्रक्रियेदरम्यान अलिबागमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी अनेकांची उपस्थिती पाहायला मिळाली. भाजप शिवसेना युती पूर्ण ताकदीने या निवडणुकीत उतरली. अलिबागच्या सर्वांगीण विकासासाठी आमची टीम वचनबद्ध आहे. नागरिकांचा विश्वास आम्हाला पाठबळ देतो. यंदाही युतीला प्रचंड बहुमत मिळेल असा विश्वास आमदार विक्रांत पाटील यांनी व्यक्त केला. तर अलिबाग नगर परिषद भ्रष्टाचारमुक्त आणि नागरिकाभिमुख बनवण्याचा आमचा संकल्प आहे. पेरेकर यांच्या नेतृत्वात युतीचे सर्व उमेदवार प्रामाणिकपणे काम करतील. अलिबागची जनता विकासाच्या मुद्द्यावर आमच्यासोबत उभी राहील अशी आम्हाला खात्री आहे, असं आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटलंय. नामांकन अर्ज दाखल झाल्यानंतर अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुकीचं राजकीय तापमान आणखीन वाढलंय. पुढील काही दिवसात प्रचाराला वेग येण्याची शक्यता आहे. महादूत न्यूजसाठी धम्मशील सावंत, रायगड.